क्या है?
ते काय त्यातले?
<laughs> तर आम्ही चाललोय आता आणि आत्या ना नानीकडे चालले, म्हणजे आत्यांची जाऊबाई आहे इथं. चहा पिण्यासाठी चालले. राहुल गेले तिथं चहा प्यायला, चहा घ्यायला. आणि आता आत्या पण चहा घेऊन निघणार आहे.
फोन इकडं.
<laughs>
ए रे बाय.
हा हा.
एकच पार्टी संपली. एकच.
सुरेखा ताईला.
एकच पार्टी पुरता तरी द्या. एक याने काय होणार आहे ते माझ्या फॅमिलीला जाईन संपून.
ते त्यांनी दिले जाऊन आणि त्यांना.
आई आली असती उद्या, पण नाही जमणार आहे ना ते.
ए धर ग, मा शूट काढ दे थोडा. विराल पेडा वाचायचा राहिला ना बाई, विरान पेडाच नाही खाला ग.
तर आता आम्ही चाललोय
खाल्ला ना वेदांत पेढा.
खाला ते तिथं खाला, पण इथं नाही खाला ना.
कोळपेवाडीला. गाडी आम्ही
हम्म.
धर विरू पेडा.
चाललोय कोळपेवाडीला.
हा, आणि आता एक पापी दे बर.
पापी दे, पापी दे, पापी.
आ इकडची अशी.
त्यांचं घर येतच ह्या गल्लीतून त्या शेजारच्या गल्लीत, म्हणजे सुरेखा ताई त्यांच्या टेरेसवरून दिसतं मिस्टरांच्या चुलत्यांचं घर.
अशी. चला आता निघाले. इकडं वा, थोडं इकडं. आमच्या टेरेसवरून दिसत ना.
जवळ एक गल्ली सोडून पुढच्या गल्लीत आहे.
एक गल्ली सोडून पुढच्या गल्लीत त्यांचं घर.
हम्म.
एक पप्पी दे ना शू. शू शू.
चलो अभी हम निकलते हैं.
शूला काहीच नाही घेतलं ग. काय घ्यायचं होतं?
किती वाजले? 5:30.
काय पप्पी तर दे.
त्याला गाडीत बसायचंय.
बस ना मग गाडीत बस ना.
काय मम्मी, चल पटकन, मला गाडीत बसायचंय. ए मम्मी, वीरा राहिली ना.
बस ना, बस ना.
शिवलय खुश झाले बाई, मीराला सोडित नाही.
मम्मी, वीरा राहिली ना, वीरा.
वीरा राहिली होती, वीरा राहिली होती, वीरा झोपली होती ना.
हम्म.
बस, चला.
चला बसा घ्या.
तर आता ना आम्ही कोळपेवाडीला पोहोचलो होतो आणि गाडी ना मंदिराजवळ आणली होती आणि गावात चुलत्यांचे हॉटेल्स पण आहे, तर इथेच ओवाळायची होती आणि मंदिराचं दर्शन पण, नारळ पण फोडायचं होतं.
तर फायनली सगळी पब्लिक आलेली ओवाळायला आता. चला, ताट केलं का? हा, नाही नाही नाही, गुरु येते ना, गुरु येते. तुम्ही तोपर्यंत करा काय करा. नाही नाही, आता गुरु आले, पूजा झाल्यानंतर वावळा तुम्ही. नाही, येते ना, गुरु येतील. लोट आहे बस.
कुठं आणायचं?
किती सोनं कुठून आणि ना दुकानातून
बसा जोडी, बसा कोणते.
आम्हीच बसवला का?
हा, कोणी बसा.
हो, बसा तुम्ही, तुम्हीच बसा तुम्ही. हा, नाही तर मग ते बस. हो, कुठे गेले ते? बसा ना तुम्ही. अहो बसा.
हो, ऐका, बबनराव पोपटराव.
हा, दोघं बस.
हा, तुम्ही दोघं बसा.
तिसरे आता जोड्याने आणलं, तिकडे घरी ठेवून आले ते.
हा, खरंय.
हा हा
चार पाच जोड्या नको आम्हाला, दोनच पाहिजे. तुम्ही म्हणशील आणखी पाच आणा, मग कुठं आणायचे?
हा ना, ते तुम्हाला दोन शब्द जादा बोलावं लागतील, जादा आले.
आता ना आम्ही गावात आलो आणि इथं पूजा करून घेतोय गाडीची. तर येथे ना सगळे माझे चुलते, चुलत्या आणि चुलत भाऊ बहिणी आहेत सगळे. आणि सगळे म्हटले होते गाडी घेतल्याच्या नंतर इकडं गाडी गावात आणावं वळण्यासाठी. तर आणि मंदिराच्या तिथं नारळ पण फोडायचं होतं, तर मग त्याच्यामुळे इथे सगळे आहे. गावातच दोन चुलत्यांच्या हॉटेल्स आहे, तर त्याच्यामुळे इथे सगळे होते आणि बाकीचे तिकडून इथं आलेले होते. आणि गुरूंना पण बोलवलं होतं की गाडीची चांगली पूजा करून घ्यायची होती, तर गुरूंच्या हाताने पण थोडी पूजा करून घेतली इथे.
तर ना पूजाला पप्पा आणि चुलते बसलेले होते. त्याच्यानंतर तिकडं उभे आहे ते चुलत भाऊ आहे आणि वहिनी आहे. तर सगळे ना पप्पा आणि ते धरून सगळे 5 जण आहेत भाऊ. तर येथे ना पप्पाचे भाऊ आणि पप्पा होते बसलेले. त्यानंतर बाकीचे सगळे चुलत भाऊ आणि चुलत बहिणी आणि काही वहिनी होत्या. तर तीन चुलते आलेले नव्हते, सगळे कामात होते बिझी, म्हणजे शेतीच्या वगैरे इकडं तिकडं घरी होते काही काही. तर एवढे सगळे आलेले होते गाडी वळण्यासाठी. आणि गाडी संध्याकाळी आम्हाला यायला पण 7 वाजले असतील मंदिरात येण्यासाठी. आणि आम्ही डायरेक्ट तिकडून इकडं आलो, डायरेक्ट संगमनेरवरून ना डायरेक्ट मंदिरातच आणली गाडी. आणि सगळे म्हटले होते इकडं आणा अगोदर, तर त्याच्यामुळं मग घरी न जाता पहिले मंदिरात आणली, नारळ वगैरे फोडले आणि पूजा वगैरे सगळी करून घेतली. तर ना सगळ्यांना गाडी खूप आवडली आणि तुम्हाला पण कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मला पण खूप आवडली. पहिले मला थार गाडी खूप आवडायची, पण ही गाडी आणल्यापासून ना मला हीच गाडी आवडायला लागली. म्हणजे थारचा लुक चांगला आहे, पण आहे ना तिच्यापेक्षा आता ही एवढी भारी वाटायला लागली ना, अशी मस्त वाटते. आणि खरंच आहे ना, म्हणजे एक रिव्ह्यू म्हणून सांगते की ना गाडीत बसल्याच्या नंतर पण एकदम सॉफ्ट चालते, असं एकदम भारी फील होतं. म्हणजे असं दुसऱ्या गाड्यांसारखं असं कसं काही गाड्या खड्ड्यात गेल्या तरी आदळल्या आपल्याला लगेच जाणवतं, तशी ही गाडी ना खड्ड्यातून गेली तरी आदळल्या तरी आपल्याला जाणवत नाही, एकदम सॉफ्ट चालते. खूप मस्त गाडी. कुणाला जर घ्यायची असेल ह्या मॉडेलमध्ये तर तुम्ही घेऊ शकता. आणि इथे ना आता म्हणजे पूजा करत होतो, तर इथे वीराचे पाऊल आधी पण लावले होते गाडीवर, पण गुरूंनी परत सांगितले वीराचे पाय धुवून त्याला हळदी कुंकू लावून मग त्या पाण्यात तिचे पाय बुडवून मग ते ना गाडीला लावायचे होते. तर वीराला आधी उभं केलं तर वीरा रडायला लागली. मग तिला ना मी मांडीवर घेऊन बसली, कारण तिला असं वेगळंच वाटतं यांचं काय चालू आहे म्हणून. आणि खरं तर ना वीराची झोप पण नव्हती झाली, म्हणजे दिवसभर गाडी घ्यायच्या या नादामध्ये ना तिची झोपच पूर्ण नाही झाली. तर तरी पण ती थोडी शोरूमच्या तिथे ना झोपली होती, पण तरी उठली ना लगेच, कारण लहान मुलांचं कसं असं असतं, बाहेर गेलं आणि त्यांचं रुटीन सगळं डिस्टर्ब होऊन जातं, त्यांचं खाणं पिणं सगळं सगळं रुटीन बिघडतं. तर त्याच्यामुळे ते बाहेर थोडीशी चिडचिड करतं, तर त्याच्यामुळे तिला झोप नाही झाल्यामुळे तिला जरा म्हणजे एकदम शांत झालेली होती वीरा. थोडी चिडचिड पण करायची अधूनमधून आणि खुश पण खूप होती. गाडीत बसली होती ना येताना तर एवढी खुश होती, तिला आनंद पण खूप होत होता आणि झोप पण खूप येत होती. आणि इथून घरी गेलो ना तर लगेच झोपून घेतलं तिने, एवढी झोपायला आलेली होती ती.
देवी परमसुखम रूपम देही जयन देही यश जय जशो जय. बैठच्या मालकाला गंध अक्षर लाव. अस्तु सूर्याच्या कपाळी हळदी कुंकू लावून घे. अस्तु सूर्य ताम लाव तसं डोळे.
पाहुणे वर पाय इकडे.
त्वाम गंध दुराधरादर्शा असं पहा. ईश्वरी सर्वभूतानाम ताम उपे श्रियम. मुलीला हळदी कुंकू लावा. देही मे सौभाग्यमारोग्यम देही देवी परमसुखम रूपम देही जयन देही यश जय यश.
चालू बाबू. पुढे लावून राहिली. तुझ्या लाव.
या फक्त पाण्यामध्ये तिचे पाय बुडवा आणि ते गाडीला लावून द्या.
हा. अच्छा अच्छा.
बस. अस्तु सूर्य ताम. नाही कुंकवाचं काय करायचं, काय करायचं, ते डाग पडले की निघते. अस्तु लावून द्या
पाय तिथं लावायचे गाडीला.
उभी करा तिला, तिकडेच उभं करा.
आणि द्या लावून.
फोटो
बस.
गाडीवर उभे करा. हा, बर बर
हम्म.
बर. करा.
हा.
संसार सारम करा. गाडीला ताट ओवळा. एका हाताने ओळला तरी चालेल, उजव्या हाताने बस. बाईने ओळला तरी चालेल. वांगंद दुराधराधर शांत पुष्टिकारशिनी अंबा माता की जय.
जय.
ईश्वरी सर्वभूतानां रामप्रिय प्रियम. बस. ते तोंडात पेढा घातला का?
हो हो.
जरा हा पेढा तुम्ही घ्या. वस्तू सर्दिताम या. बर बर या. परत नारळ फोडा, असं गाडीला ओळा.
हा.
वस्तू सर्दिताम नारळ फोडून द्या तुमच्या हाताने. ते वाटा आहे पेढ. चला चला.
जवळ
असं एक पेढा घ्यायचा आणि गाडीला चिटकवायचा, असं चिटकवून द्यायचं.
गाडीच्या.
वांगंद दुराधराधर शांत पुष्टिकारशिनी ईश्वरी सर्वभूतानां बर या. नारळ वाटा. एक नारळ आहे ना, जाताना भेटतो बघा परत. वाटी नारळ. वांगंद दुराधराधर हातावर घ्या.
घरी चालला एवढं लवकर?
गाडीवर गुलाल टाका, असं खांद्यावर गुलाल टाका आणि कोणा करतो त्या सर्वांना लावा.
गाडी घेऊन.
इथं इथं टाका, समोरच टाका. ते काय ते त्याच्यामुळे चालत नाही धूळ बरं. आणि ते लोकांनाच धूळ काढायची.
हा, नाही नाही नाही.
गुरुचे कपाळी लावा थोडंसं गुलाल. बरं धरा. हे कोणा करतात त्या गुरुवारी.
घ्या लगेच, एक कडव झालं.
भवानी कार्य करताय परंतु न भवानी काही
साई देवा
देवी भक्ता लागी दासा लागी देवी जय जय विजय महिषासुर
मुक्ता
फळाची जय देव जय देव. जय मंगलमूर्ती वक्री राजमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान गणपती जय देव जय देव.
फळाची.
हे बघ, उदबत्ती घ्या.
काडी राहू त्याच्यातच.
उदबत्ती राहू दे तिकडे भांड्यामध्ये. चंदनाची
जवळ जवळ. कॅमेरा आहे माझा. पण अगं तसं नको करू आता.
तर आहे ना, ही माझ्या मामाची मुलगी आहे. तर इथेच राहते आमच्या जुन्या घराच्या जवळ, म्हणजे पप्पांचं दुकान आहे ना ते समोरच त्यांचं घर आहे. म्हणजे एकदम दुकानासमोरच त्यांचं मेडिकल आणि तिथंच घर आहे. तर आता इथे दुकानासमोर गाडी आणलेली होती आणि इथे ओवाळणार होतो आणि बराच टाईम झालेला होता आणि त्यानंतर मग आम्ही घरी जाणार होतो, कारण वीराला पण खूप भूक लागलेली होती आणि सारखं असं वरचं बाहेरचं खाऊन खाऊन लहान मुलांचं इतकं असं काही पोट भरत नाही, मग सारखे चिडचिड करतात.
आता आपल्या नवीन गाडीला आहे ना, कारला काहीतरी गिफ्ट दिलंय आपल्याला.
काय आहे त्याच्यामध्ये गिफ्ट?
अरे वा, अरे वा, हे तो तेरे लायक आहे.
परफ्यूम, परफ्यूमच असेल. कप आहे का? बरं आहे, छान आहे.
आणि त्याने एकच दिलं.
ते काय घड्याळ आहे?
नाही, त्याला चावीला.
चावीला.
चावी तशीच आहे ना ती, तिला हे नाही ना. आणि एक पुसायचं फडकं दिलं.
<laughs>
पण ते किती सॉफ्ट आहे तुला कळलं?
आतमध्ये ठेवा ना ते, आतमध्ये पुसायला.
क्रॅचेस पडत नाहीये.
आतमध्ये घालून ते पुसायला ठेवायचं.
आणि त्याच्यानंतर एक डायरी दिली आहे डॉक्युमेंट्स. नको बाबा, तू त्याचं लगीन लावशील.
कप काय भारी ग, बघू.
शेअर चॅटचा आपल्या याच्यापेक्षा भारी होता. असंच होता ना.
नाही, चांगलं दंडगट आहे.
छान आहे ग, मस्त आहे महिंद्राचा.
चल झोपायला.
आणि उद्या आम्हाला कुठं जायचंय ते आम्ही उद्याच सांगू. उद्याचा व्हिडिओ नक्की बघा.
आणि उद्या आम्ही पहिली राईड मारणार.
हा.
तर आता आम्ही
आम्ही घरी आलेलो आहे.
आणि आता गाडीची पूजा करू.
हा, डॉग पण, डॉग पण.
डॉग पण आलाय पूजेला, डॉग पण आलाय पूजेला.
कसा उभा राहिला येऊन.
नाही मावशी, काय करणार आहे म्हणे?
शिव माय मावशी त्यांना देऊन टाकणार आहे गाडी असं शिव म्हणतो. कुत्र्याला हातात.
थार गाडी म्हणतो, थार गाडी.
थार गाडीपेक्षा पण भारी खरंच.
मीरा, मी गाडीची पूजा करते.
काय?
कुठं ठेवले का?
कोणतं? जाऊ द्या मग.
आरामशीर होईन बसेल, पण डिझेल जादा लागेल.
त्याच्यापेक्षा किती जास्त लागत हिला पहिलीपेक्षा?
दुप्पट.
दुप्पट डायरेक्ट?
हा.
बापरे, कसं का बरं? म्हणजे पहिले परवडायची.
आपल्या तुला एक सांगू का, तू जरी दुप्पट लागला तर आपल्या चालवणार राहत आपण हिशोबात चाललो तर कमीत कमी थोडं आपण ती वाढवणारच.
हा, तर कमीच लागत.
कंपनीनं 16च आहे, 16च आहे.
कंपनीचं किती ॲव्हरेज आहे? 16चं आहे ना?
त्या गाडीला कितीच होतं?
हा, कंपनीचं 25चं होतं तिचं, 22-20 पडायचं तिला.
त्या गाडीला का?
हिच्यात 7 सीट बसेल का?
हा, एवढा फरक आहे ना.
ताट कोणत्या घालता का?
दे ना मला ओवाळायचं.
हा धर, दे तिच्याकडे, तिच्याकडे दे.
तुम्ही हे घ्या, माझ्याकडे द्या ते.
धारची होय बाई.
आता काय बामणाच्या हातानंच पूजा करून घेईल डायरेक्ट.
काय सुंदर दिसते ग गाडी, आहे ना?
2 मिनिटं.
गाडीचं आपल्या घरात खूप खूप स्वागत.
टाळ्या वाजवा.
मम्मीला लय भारी साडी घातली होती आज.
भारी दिसायची आहे ना. एक फोटो काढते ना इथं गाडी कशी.
हळदी कुंकू ना.
हळदी कुंकू तर वाहून घ्यायचं.
त्याच्यात काय सब्जाचं हे टाकेल वाटतं ना.
खारा टाकून द्यायच्यात मला ते सब्जा.
गाडी खूप खूप धार्जिन होऊ दे आमच्या माईला, पप्पाला, दाजीला, मम्मीला आणि पोरींना पण आणि वीराला.
बर का, एवढी दार्जिन होणार आहे का? तो आली तू पोरगी झाली, लगेच तुला गाडी येणार आहे.
तुम्ही पोरगी आहे ना पोटातली, पाय बनवून घेऊन आली.
मी पण माय पोरीचे पाय लावीन.
हा. आमचा ना असा फोटो काढा ना.
राहिला असं.
घ्यायला आपल्या घरी घ्यायचं का?
आय.
गाई गाई.
गाई गाई कर म्हणते.
गाई गाई.